येत्या 20 तारखेला विधानसभेचे मतदान होत आहे आणि या मतदाना अगोदरच मोटोरीज या संस्थेने विभागीय सर्वे केलेले आहे आणि या सर्वेमध्ये कोण किती जागांवर विजयी होणार हे सांगण्यात आलेले आहे. तर यामध्ये पाहूया महाराष्ट्रातील कोणत्या विभागात कोणाला किती जागा मिळू शकतात. एकूणच 10 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर दरम्यान मोटोराईजने हे सर्वे केलेले होते. यामध्ये एकूण 1,09,628 लोकांची मते त्यांनी घेतली होती. तर यामध्ये पाहूया आपण कोणत्या विभागाला किती मते आणि कोणत्या युतीला जात आहेत याविषयक. प्रथम उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण 35 जागा आहेत. 35 जागांपैकी महायुतीला 14 ते 16 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 16 ते 19 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर पुढील विभाग आहे ठाणे कोकण. यामध्ये 39 जागा आहेत आणि महायुतीला ठाणे कोकण या विभागामध्ये 23 ते 25 जागांवर विजय मिळण्याची शक्यता वर्तवली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला 10 ते 11 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यानंतर पुढील विभाग आहे मुंबई विभाग. मुंबई विभागात एकूणच 36 जागा आहेत. तर या 36 जागांपैकी महाविकास आघाडीला 10 ते 13 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला 21 ते 26 जागा मिळण्याचे सांगितलेले आहे. पुढील विभाग आहे तो पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण 70 जागा आहेत. सर्वात जास्त जागा असलेला हा विभाग आहे. या विभागामध्ये एकूण 70 जागांपैकी महायुतीला 31 ते 38 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 39 ते 32 जागा मिळण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यानंतर पुढील विभाग आहे विदर्भ. विदर्भामध्ये एकूणच 62 जागा आहेत. तर 62 जागांमध्ये महायुतीला 32 ते 38 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे, तर महाविकास आघाडीला 21 ते 26 जागा मिळण्याची शक्यता आहे. पुढील विभाग आहे मराठवाडा. मराठवाडा विभागामध्ये 46 जागा आहेत. 46 जागांपैकी महायुतीला 18 ते 24 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 20 ते 24 जागा मिळण्याची शक्यता आहे.
तर पाहूया, दुसऱ्या एका कंपनीने आपला अंदाज वर्तवलेला आहे आणि हा अंदाज महायुतीच्या पारड्यापासून वंचित झालेला आहे आणि हा अंदाज खरे तर महाविकास आघाडीच्या ताब्यात गेलेला दिसत आहे. तर यामध्ये पाहूया, महाराष्ट्रामध्ये एकूणच 288 जागा आहेत. तर 288 जागांपैकी महायुतीला 115 ते 128 जागांवर समाधान मानावे लागेल असे या कंपनीचे म्हणणे आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला 151 ते 162पर्यंत जागा जिंकू शकते. तर यामध्ये महाविकास आघाडीचे पारडे हे जड आहे आणि इतरांना 5 ते 14 जागा मिळू शकतात. अपक्ष किंवा बंडखोर केलेले उमेदवार यांना 5 ते 14 जागा मिळण्याची शक्यता या दुसऱ्या कंपनींनी वर्तवलेली आहे. तर या पोलमध्ये BJP आणि शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांना धक्का बसत आहे. तर हे असे का झाले असा एक अंदाज सांगण्यात येत आहे पब्लिककडून, तो म्हणजे धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा हा महायुतीसाठी मारक ठरलेला आहे. त्यानंतर कृषी, रोजगार, महिलांची सुरक्षा आणि महागाई याविषयक सुद्धा जनता त्रस्त आहे, म्हणून महायुतीला येथे मते कमी मिळण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे बेरोजगारी. या मुद्द्यामुळे सुद्धा मतदार हे नाराज आहेत. आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजेच अजित पवार गटाशी हातमिळवणी केल्यामुळे BJP आणि शिवसेना शिंदे गटाला फटका मिळू शकतो, कारण अजित पवार गट हा कमकुवत गट असल्यामुळे असे होऊ शकते असे काहीकांचे म्हणणे आहे. दुसरीकडे जी काही पारंपरिक मते आहेत ती काँग्रेसला मिळणार आहेत. तसेच शरद पवारांची पार्टीसुद्धा मराठवाडा विदर्भामध्ये फॉर्ममध्ये आहे आणि दुसरे उद्धव ठाकरे यांचीसुद्धा चांगली साथ असल्यामुळे हे तीनही पक्ष मोठे असल्यामुळे यांचा विजय होण्याचे या सर्वेक्षणामध्ये सांगण्यात आलेले आहे. धन्यवाद मित्रांनो. पाहूया शेवटला कोण जिंकणार आणि कोण हरणार हे येत्या 23 तारखेला समजणार आहे. नमस्कार. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.